नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि सर्वांचे गुरुवारचे उपवास देखील चालू आहे. तरी काही जणांना असा प्रश्न पडला आहे की यावर्षी पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, कधी पाच गुरुवार येतात, कधी चार गुरुवार येतात. तर पाचव्या गुरुवारी यावर्षी अमावस्या आहे, ती उद्यापन करावे की नाही करावे? चला तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उद्यापन कसे करायचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. मार्गशीर्ष महिना हा प्रत्येक स्त्रीसाठी आणि मुलींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला सुख, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून आपण श्री लक्ष्मीचे व्रत करत असतो आणि पूर्ण व्रत नियम पाळूनच आपण व्रत करतो आणि तसेच आपण उद्यापनही संपूर्ण व्रत नियम पाळूनच केलं पाहिजे. उद्या चार तारखेला चौथा गुरुवार आहे आणि शेवटचा गुरुवार हा अकरा तारखेला आहे आणि अकरा तारखेला अमावस्या आहे. तर सगळ्यांना असा प्रश्न पडला आहे की अमावस्येच्या दिवशी व्रताचं व्रताचं उद्यापन करावं का? तर याचं उत्तर आहे हो, कारण तर अमावस्या ही काही वाईट नसते आणि आपण दिवाळीतील लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्यालाच करतो. आपण अमावस्येचा मुहूर्त बघूनच लक्ष्मीपूजन करतो. तर अमावस्या ही सुद्धा वाईट नसते, त्यामुळे मनातून अशा शंका कुशंका काढून टाका. अमावस्येच्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला आपल्याला उपवास करायचा आहे आणि देवीची यथासांग नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे. तर हा आपल्यासाठी शुभ संयोगच म्हणावा लागेल की अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायला मिळते. अमावस्येच्या दिवशी आपण अलक्ष्मीला घराच्या बाहेर हाकलून देऊन लक्ष्मीचे स्वागत करत असतो. त्यामुळे तुम्ही नेहमीप्रमाणे अकरा तारखेला अमावस्येच्या दिवशी गुरुवारी यथासांग देवीची पूजा करायची आहे. सकाळी स्नान वगैरे आटपून नेहमीप्रमाणे आपण जशी पूजा मांडतो, पूजेचा संकल्प करतो, त्याप्रमाणे आपण व्रत करायचे आहे आणि देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. पद्मपुराणामध्ये संसारिक माणसासाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्यांकडून करून घ्यावी, उपवास मात्र आपण स्वतःच करावा. गुरुवारी अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी देवीच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि बुधवारी दहा तारखेला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी अमावस्या चालू होणार आहे आणि अकरा तारखेला गुरुवारी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या तिथी संपणार आहे आणि नंतर पौष महिना चालू होणार आहे. उदय तिथीनुसार पौष महिना हा शुक्रवारी चालू होणार आहे. आपल्याला व्रताचं उद्यापन हे अमावस्या तिथी संपायच्या आत करायचं आहे. म्हणजे जे कोणी सुवासिनी स्त्रिया असतील, सुवासिनी पाच सुवासिनी स्त्रिया किंवा सात सुवासिनी स्त्रिया किंवा पाच मुली सात मुली असे तुम्ही बोलू शकता उद्यापनासाठी. आणि हे उद्यापन तुम्हाला पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या तिथी संपायच्या आत करायचं आहे. हे उद्यापन तुम्ही एक चार पाच वाजेपर्यंत आपल्या घरी महिला किंवा मुली बोलून करू शकता. या दिवशी कन्यापूजनाला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरी एक किंवा पाच किंवा सात कन्यांना बोलून त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांना महालक्ष्मीचं रूप मानून त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांना जेवू घालायचं आहे आणि त्यांना भेटवस्तू द्यायची आहे. मग भेटवस्तूमध्ये तुम्ही कुठलीही वस्तू देऊ शकता. तुम्ही शालेय उपयोगी देखील वस्तू देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही टिकल्या, बांगड्या ह्या सुद्धा वस्तू देऊ शकता. त्या मुलींची तुम्हाला यथासांग पूजा करायची आहे, त्यांना लक्ष्मीचं रूप मानून त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांची ओटी भरायची आहे. तुमच्याच्याने जर का जास्त शक्य नसेल, म्हणजे जास्त मुलींना कन्यांना बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही एक कन्या बोलवून सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. तुम्ही श्रद्धेने भक्तिभावाने हे सर्व करायचं आहे आणि त्या या व्रताचं तुम्हाला फलश्रुती नक्कीच चांगली मिळणार. मराठी महिन्यामधील नववा महिना हा मार्गशीर्ष महिना होतो आणि मार्गशीर्ष महिना हा सुवासिन स्त्रियांसाठी आणि मुलींसाठी देखील खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आप, आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो, व्रत करतो. हे व्रत आपण हे व्रत आपण सुख, समाधान, ऐश्वर्य आणि घरामध्ये शांती राहावी याच्यासाठी देवी लक्ष्मीची पूजा व्रत करत असतो. पहिल्या गुरुवारपासून आपण या व्रताची सुरुवात करतो आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथा किंवा पाचवा जो काही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार येतो त्या त्या शेवटच्या गुरुवारी आपण व्रताची सांगता करतो. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येते आणि दर गुरुवारी महालक्ष्मी व्रताची यथासांग पूजा करून आठ गुरुवारी हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. एका महिन्याप्रमाणेच वर्षभर देखील हे व्रत आपल्याला चालू ठेवता येते. सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपल्याला व्रताला सुरुवात करायची आहे आणि देवी लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करायची आहे आणि देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा कथा महात्म्य वाचायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासीन किंवा सात कुमारिकांना बोलून तुम्ही श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक फळ, मग ते फळ तुम्ही कुठलेही देऊ शकता, ते फळ द्यायचं आहे आणि या व्रतकथेची एक प्रत द्यायची आहे. आपण हे पुस्तक किंवा पोथी याच्यासाठी देत असतो की एक एकीकडून हा वसा दुसरीकडे जावा आणि कुणाच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम, काही कारणामुळे त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर अडचणी असतील तर ह्या ही पोथी वाचून त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुद्धा त्या अडचण दूर करण्यासाठी त्या याची माहिती होईल आणि ती व्यक्ती सुद्धा तिच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि ऐश्वर प्राप्त करू शकेल. म्हणून या व्रताची प्रत एक एक आपल्याला सगळ्यांना द्यायची आहे आणि सर्व स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांना नमस्कार करायचा. त्या दिवशी स्त्रियांचा उपवास असतो, त्यामुळे तुम्ही घरी बोललेल्या सुवासिनींना दूध देखील देऊ शकता. तुमच्याच्याने शक्य झाले तर तुम्ही ब्राह्मणाला शिदा देऊ शकता, दक्षिणा देऊ शकता आणि स्त्री पुरुष दोघेही व्रत करू शकतो. पती पत्नी दोघे मिळून सुद्धा हे व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करायचा आहे आणि निराहार राहू नये. दूध, केळी, फळे खावीत आणि आणि रात्री देवी लक्ष्मीची आरती करून देवी समोर नैवेद्य दाखवून नंतर आपल्याला भोजन करायचं आहे, आपला उपवास सोडायचा. जर का पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी सुवासिन स्त्रिया किंवा कन्येच्या हातावरती हळदी कुंकू द्यायचा आहे आणि त्यांना लक्ष्मीरूप समजून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना दूध किंवा इतर कुठलेही उपवासाचं फराळ द्यायचा आहे आणि त्यांना काही भेटवस्तू तुमच्या यथाशक्तीने तुम्ही त्यांना भेटवस्तू द्यायची असेल ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि जर का तुम्ही कन्यापूजन करू शकता तर या दिवशी कन्यापूजन नक्की करावं. या कन्यापूजनामध्ये तुम्ही एक, पाच किंवा सात कन्या बोलून त्यांचं कन्यापूजन करावं. तुम्ही एकीचं जरी कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या घरची मुलगी असेल तिचं सुद्धा महालक्ष्मी समजून देवीचं रूप समजून तिला तिचं कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालेल. कन्यापूजनामध्ये तुम्ही त्या कन्येला काही नाही दिलं तरी फळ दिलं तरी सुद्धा चालते. अशा पद्धतीने या दिवशी आपल्याला महिला आणि कन्येंना लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना पूजन करायचं आहे, त्यांचं त्यांना फुलं द्यायचे आहे, त्यांना फळं द्यायचे आहेत, त्यांना गजरा द्यायचा आहे, त्यांचा त्यांना भावपूर्वक नमस्कार करायचा आहे आणि त्यांना महालक्ष्मी व्रताची एक एक प्रत द्यायची आहे. आणि जर त्यांचा उपवास असेल तर त्यांना तुम्ही दूध किंवा त्यांना फराळाचे पदार्थ तुम्ही देऊ शकता आणि त्यांची ओटी भरायची आहे आणि त्यांना आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना नमस्कार करायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी देवीचं उद्यापन झाल्याच्या नंतर देवीला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपल्याला गाईला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. तुम्ही जेवढ्या सुवासिनी स्त्रियांना घरी बोलवणार आहे त्यांच्यासाठी एक एक महालक्ष्मी व्रताची प्रत विकत आणून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही जर त्यांना भेटवस्तू देणार असाल म्हणजे बांगड्या, टिकल्या, मेहंदीचे कोन, गजरा, जी काही तुम्ही भेटवस्तू देणार असाल त्या ती भेटवस्तू तुम्ही आणून ठेवायची आहे. आणि त्यानंतर ओटीचं पूर्ण सामान तुम्ही आणून ठेवायचं आहे, त्याच्यावरती एक एक फळ ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही सुवासिनी स्त्रियांना घरी बोलून हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरून त्यांना नमस्कार करायचा आहे. महालक्ष्मीची आरती झाल्याच्या नंतर सुवासिनी स्त्रियांना किंवा कन्येंना आपल्या घरी आल्याच्या नंतर आपल्याला त्यांना बसायला आसन द्यायचं आहे आणि त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. त्यांना तुम्ही जर काही भेटवस्तू आणल्या असेल, तुमच्या यथाशक्ती जे भेटवस्तू आणल्या असतील त्या भेटवस्तू तुम्ही त्यांना द्यायच्या आहेत आणि त्यांची पूजन करायचे आहे. त्यांना एक एक महालक्ष्मी व्रताची प्रत द्यायची आहे, त्यांना फळ किंवा फुले द्यायचे आहे किंवा तुम्ही जो प्रसाद बनवला असेल तो प्रसाद त्यांना द्यायचा आहे आणि त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवी ही श्री विष्णूंची पत्नी आहे. ती उत्कृष्ट सौंदर्याची मूर्ती आहे आणि ती आपल्या लेकरांना म्हणजे आपल्या भक्तांना सांभाळणारी आहे. महालक्ष्मी देवी ही वैभव, ऐश्वर्य, सौंदर्य आणि उत्कर्ष याची देवी मानली जाते. उद्यापन झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा उचलणार आहोत. दुसऱ्या दिवशी आपण ही पूजा उचलणार आहोत. त्यामुळे सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन देवी लक्ष्मीला धूप दीप दाखवून देवीची आरती करायची आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर या पुस्तकामध्ये जे महालक्ष्मी नमन अष्टक दिलेलं आहे ते आपल्याला वाचायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला घट हलवायचा आहे. आपल्या मनातील इच्छा सांगून देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे देवी, तुझे जगावर पूर्ण सत्ता आहे, तू माझी इच्छा पूर्ण कर. त्यानंतर आरती करायची आहे आणि निरंजन ओवाळायचं आहे. मातेला साष्टांग नमस्कार करायचा आहे आणि पूजा उचलताना लक्ष्मी देवीला प्रार्थना करायची आहे. हे लक्ष्मी देवी, या जगावर तुझी सत्ता आहे, मी तुझे व्रत मनोभावे केले आहे. माझं काही चुकलं असेल, माझा काही अपराध झाला असेल तर मला माफ कर. मी तुला शरण आहे. तू माझा संसार सुखाचा कर. पतीची मुलांची प्रगती होऊ दे. तुझा सहवास सतत आम्हाला घरामध्ये लाभू दे. तू घरा घरामध्ये भरभरून ये. घरात सुख समृद्धी ऐश्वर समाधान राहू दे. तुझी कृपादृष्टी सदैव आमच्यावर राहू दे. मी गर्व करणार नाही, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, असं म्हणून देवीला नमस्कार करायचा आहे. आणि नंतर तीन वेळेस आगमन पुनरागमन म्हणून घटातील नारळ हल उचलून घ्यायचा आहे किंवा घटातील नारळ हलवायचा. देवीला वाहलेले गजरा आणि फुले केसामध्ये माळून घ्यायचं आहे आणि कलशातील पाणी पूर्ण घरभर फुलाच्या साहाय्याने शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी हे आपण झाडाच्या बुडाशी टाकून द्यायचं आहे. आणि आता कलशामध्ये जे आपण सुपारी आणि पैसे टाकले होते ते बऱ्याचशा महिला लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवतात. तुम्ही तसं केलं तरी चालेल किंवा ते आपण सुकून दुसऱ्यांदा परत आपण त्याचा वापर करू शकतो. पूजेमध्ये तुम्ही जे साहित्य वापरलं होतं म्हणजे झाडांच्या फांद्या, ते तुम्ही निर्माल्य म्हणून वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता किंवा घरातील एखाद्या कुंडीमध्ये देखील तुम्ही ते टाकू शकता. पूजेमध्ये जे फळे ठेवले होते ते आपण प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो आणि पूजेमध्ये जे श्रीफळ ठेवलं असतं त्याला तुम्ही फोडू नका, त्याला तुम्ही आपल्या शेतामध्ये नेऊन शेतामध्ये नेऊन विसर्जित करू शकता किंवा घरातील कुंडीमध्ये देखील तुम्ही ते विसर्जित करू शकता. कारण की महिनाभर आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप समजून त्याची पूजा केलेली असते, त्यामुळे तुम्ही त्यामुळे तुम्ही ते फोडू नका. तर अशा प्रकारे आपण महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.